आणि दोन मध्ये उमेद या संस्थेची स्थापना केली अध्यक्ष या संस्थेच्या माध्यमातून बासष्ट सातशे कर्मचारी आज अल्पश्या मानदनात काम करतात आणि या संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष मध्ये वेगवेगळे गट आजपर्यंत निर्माण करण्यात आलेले आहेत आणि या माध्यमातून आज जवळपास चाळीस हजार कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण ही उलाढाल एक कोटी पंचवीस हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय उमेद चे सर्व उमेदवार कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी आठ जुलै पासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चा मध्ये बसलेले आहेत तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत विनंती आहे की यांची जी रास्त मागणी की शासनाने वेगळा विभाग निर्माण करावा आणि सर्वांना या शासनाच्या सेवेमध्ये घ्यावे आणि तो हा निर्णय होईपर्यंत त्यांच्या मैदानात वाढ करावी अशी यांची मागणी मान्य करा आणि आपल्यामार्फत आपण शासनाला